इनरव्हील क्लबकडून चांदणी चौकाचे सुशोभीकरण. शहराच्या मध्यवर्ती ठिकाण असलेल्या चांदणी चौकाचे सुशोभीकरण इनरव्हील क्लब इचलकरंजीतर्फे करण्यात आले असून या उपक्रमाचे उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या सुशोभीकरणामुळे चौकाचे सौंदर्य अधिक खुलले असून नागरिकांकडून या उपक्रमाचे जोरदार कौतुक होत आहे. या अंतर्गत चौकात आकर्षक बांधकाम, फुलझाडांची लागवड, स्वच्छतेची सोय, रंगरंगोटी, नवीन फलक तसेच सजावटीच्या लाईट्सची स्थापना करण्यात आली आहे. शहराचे सौंदर्य राखण्यासाठी समाजातील प्रत्येक घटकांनी अशा उपक्रमात सहभागी व्हावे, असे आवाहन आमदार राहुल आवाडे यांनी केले. यावेळी इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा सौ विभा पाटणी यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करून सांगितले की, शहरातील सार्वजनिक ठिकाणे स्वच्छ, सुंदर व आकर्षक राहावीत यासाठी क्लब नेहमीच सामाजिक बांधिलकी जपत असतो. चांदणी चौकाचे सुशोभीकरण हे त्याच दिशेने टाकलेले एक छोटे पण महत्त्वाचे पाऊल आहे. या उपक्रमात क्लबच्या सदस्यांनी स्वयंप्रेरणेने सहभाग घेतला. तसेच क्लबच्या वतीने सायबर विभाग कोल्हापूर, इचलकरंजी पोलीस दल, महानगरपालिका, प्रादेशिक परिवहन कार्यालय आणि शहर वाहतूक शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने जनजागृतीसाठी माहितीपर बॅनर तयार करण्यात आले आहेत. हे बॅनर उद्यापासून शहरातील सर्व शाळा व महाविद्यालयात लावण्यात येणार आहेत. या बॅनरचे अनावरणही आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी क्लबच्या जिल्हा चेअरमन उत्कर्षा पाटील, सचिव माधुरी लाहोटी, ईशा खंडेलवाल, वैशाली लोखंडे, हर्षदा मराठे, उद्योजक अशोक स्वामी, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, रोटरीचे योगेश मालू, पैलवान अमृत भोसले, राजेंद्र बचाटे, प्रमोद बचाटे, संग्राम स्वामी, सामाजिक कार्यकर्ते गजानन शिरगावे तसेच क्लबच्या पदाधिकारी, सदस्य, रोटरी क्लबचे सदस्य आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.